हां नमस्कार, मी संतोष कोल्हे पाटील, टी व्ही बुलंदसेनेचे मुख्य संपादक व जालना लोकसभेचे नेते. आमचे सन्माननीय मित्र संपादक श्री गजाभाऊ काटे, जे बुलंदसेनेचे आता पदाधिकारी पण आहे आणि याशिवाय त्यांच्यासोबत विश्व जगतची टी टी टीम आहे. याशिवाय आमचे सकाळचे नागपूरचे गावंडे साहेब सकाळचं वितरण बघतायत. सर, आपला काय परिचय?
मी रवींद्र वाघ, विश्वजगतचा कार्यकारी संपादक आहे.
बरं बरं. का भाऊ, तुमचं काय नाव?
मी गजानन काटे यांचा छोटा भाऊ.
बरं बरं. दीदी, तुमचं?
मी हरिभक्त योगिता वसंतकर दादाची बहीण.
बरं बरं. आधी सर्व मान्यवरांचं या ठिकाणी स्वागत आहे. काटे साहेबांनी हा कार्यक्रम घेतला, आमचे मित्र आहेत. तर टी व्ही बुलंद सेनेच्या माध्यमातून तुम्हाला हा कार्यक्रम कसा वाटतोय आणि एक चांगल्या प्रकारचे नियोजन केलं. बुलढाणा जिल्ह्याचा एक भूमिपुत्र आहेत आणि आज अकोला ठिकाणी राहून अशा प्रकारचे नेटवर्क सा सांभाळणे सोपं काम नाही. एक कीर्तनकार म्हणून आणि एक व्यक् एक तो व्यक्ती म्हणून, युवा म्हणून तुम्हाला काय वाटतं या विषयाबद्दल तुमच्या थोडक्यात सांगा.
मला असं वाटते की आमच्या दादांनी जे हे काम हाती घेतलेलं आहे हे खूप छान आहे आणि या पत्रकारितेच्या माध्यमातून जगाला चांगला संदेश पोचवत आहेत. मस्त.
हां, येणे जाना प्रवास आपला कर्मास भोग्या प्रपंच सारा, वाटेवरी वा विसावा मिळाला, नमस्कार माझा गुरुचरणाला. म्हणतात कोणी माझे माझे, मरतात जेव्हा ते होतात वजे, आयशा जनाचा उद्धार झाला, नमस्कार माझा गुरुचरणाला. अर्थात धर्मकरण असू द्या, समाजकारण असू द्या, राजकारण असू द्या, कोणत्याही क्षेत्र असू द्या, जोपर्यंत जीवनात योग्य व्यक्ती लाभत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने मानवी जीवनाचं सार्थक करून घेता येत नाही. आता गजा भाऊ का काका समोर या तुम्ही, थोडक्यात या, समोर थोडं समोर या, समोर या, समोर या. तुमचा काय परिचय?
या काका या.
वासुदेव वसंत येरळी.
अच्छा अच्छा. गजा भाऊला किती वर्षांनी ओळखता?
बऱ्याच दिवसापासून.
अच्छा अच्छा. बरं, ग गजा भाऊचं काम कसं वाटतं तुम्हाला?
एकदम चांगलं काम आहे.
अच्छा अच्छा.
चांगलं काम, चांगलं काम आहे त्यांचं.
पत्रकारिता कसं काम वाटतं एकदम? अच्छा. पंढरीची वारीला जाता का नाही?
हो हो, जातो ना.
अच्छा. या वर्षी गेले की नाही?
हो, दरवर्षी.
गेलते का? अच्छा. शेती वगैरे कसं काय तुमची?
चांगली आहे.
पीक पाणी वगैरे इथं कसं, दुष्काळ आहे का कसं आहे?
हो. हो, नाही, चांगलं.
तुमचं गाव?
येरळी.
तालुका?
नांदुरा.
नांदुरा का? या भागामध्ये व घाटाच्या खालचा आणि घाटाच्या वरचा हा जो फरक आहे, वरची शेती चांगली का खालची शेती चांगली?
आता तर आम्हाला चांगले, आमची शेती चांगली वाटते.
अच्छा. मध्यंतर तुमच्या इथं अतिवृष्टी वगैरे झाली होती ऑगस्ट सप्टेंबरच्या दरम्यान, त्यावेळेस नुकसान भरपाई भेटले की तुम्हाला?
हो झाली. हो, भेटले ना, काही दुकानात भेटले, काही नाही भेटले.
अच्छा. तुमचं काही नुकसान झालं होतं काय?
हो, झालं थोडंफार भेटले ना.
अच्छा अच्छा. मग पंचनामे केले की नाही केले? बरं बरं, ठीक आहे. धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. Thank you. Sir, तुम्ही काही बोलणार का?
नाही नको, आता बोललेला.
बरं बरं. गजाभाऊ दोन मिनटं या, मनोगत व्यक्त करा. बरं, का थोडक्यात बोला, तुम कसा उपक्रम घेतला काय सांगा.
उपक्रम हा कसं असते, बाकीच्या मतलब मित्रमंडळी जोडणं आणि पेपरच्या माध्यमातून हे प्रतिनिधी जोडणं, एक क कसरत खूप मोठी होती.
हम्म. हम्म.
ते सहज शक्य झाले तुमच्यासारखे रवींद्र वाघसारखे माणसं भेटल्यानंतर सहज शक्य झालं.
हम्म. हम्म.
त्यामुळे वर आपण पर्यंत आलो.
हम्म. मी तुमच्या स सर्व सहकार्याच्या वतीने एक एक त्यांच्याकडे जबाबदारी द्यायला लागलो. तुम्ही जर सहकार्य करत असाल तर मी देतो त्यांना स्वराज्यासाठी.
वा वा, काय
देऊ का? मी संतोष कोल्हे पाटील, टी व्ही बुलंद सेनेचे संपादक आणि बुलंद सेनेचे पक्षप्रमुख. आज गजा भाऊ यांना बुलंद सेना चळवळ स्वराज्याकरता पक्ष प्रवेश देतोय आणि त्यांच्याकडे अकोला जिल्ह्याची संपर्क नेते पदावर नियुक्ती करतोय. मला अपेक्षा आहे की ते स्वराज्याकरता काम करतील. मी पक्षप्रमुख म्हणून एक त्यांचा लहान भाऊ म्हणून मी त्यांच्या पाठीशी उभा राहील. कारण मी माझे मी स्वराज्याच्या दृष्टीने मी लोकसभेत बारा उमेदवार उभा करतोय. माझ्या मागं खूप धावपळ आहे, पण आमचा पत्रकारितेतून संवाद झाला, एक चांगले मेरीचे मित्र झाले, त्याच्यामुळं त्यांनी आणखी काम करावं. ते म्हणे मला राजकारणात काही कळत नाही, तर मी म्हणलं तुम्ही पत्रकारिता करा, राजकारणात मी तुम्हाला सांभाळून घेतो म्हणलं, फक्त मला तुम्ही फक्त नेतृत्व करा तिथं काय. आणि ह्या गोष्टी करा. हे बघा, जेव्हा मी पत्रकारिता करून राजकारण करू शकतो तर मग तुम्ही स्वराज्यासाठी एक एक गड जिंका, एक एक किल्ला सांभाळा ना.
हो, बिनधास्त पाहिजे.
काय म्हणता काका? छत्रपती शिवाजी महाराजांनी तीनशे पासष्ट किल्ले निर्माण केले. आपण किल्ले स्थापन करू शकत नाही, आपण उभारू शकत नाही, पण आपण कमीत कमी रक्षण तर करू शकतो ना.
नाही नाही, सांभाळू शकतो ना, सांभाळू शकतो, सांभाळू शकतो.
काय म्हणता? तेच ना तेच. आता काल ते मराठा आरक्षणाचा जो मुद्दा निघाला, स्वराज्याचा मुद्दा निघाला, रोजी रोटी कप रोटी कपडा और मकान याच्यासाठी आपली लढाई आहे. मूलभूत गरजा भेटली पाहिजे. मलकापूरला रेल्वे, मग बुलढाणा रेल्वे का नाही, खामगाव रेल्वे का नाही, इथलं कोणी बोललं पाहिजे ना. आमचं सातत्याने आम्ही जालना खामगाव रेल्वेसाठी आवाज उपस्थित करतो. आता त्याला सर्वे झाला, निधी कधी घोषित करणार सरकार, काय म्हणता? चला ठीक आहे, काय हरकत नाही. शुभेच्छा आणि अभिनंदन तुमचं बरं का. ओके, धन्यवाद. स्वराज्याचा बुलंद आवाज टी व्ही बुलंद अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस. आणि हे एक आमचे बुलढाण्याचे शाहीर आणि कवी कवी पण. क्या नाम आपका?
आणि विश्व जगतचे तालुका प्रतिनिधी बुलढाण्याचे.
मोहम्मद सुफियान.
अच्छा, आपकी एक शायरी करो.
नफरतों की दीवारें तोड़ना ज़रूरी है, हर आदमी को आपस में जोड़ना ज़रूरी है. आँच आ जाए जिन हवाओं के दम से, उन हवाओं को रुख मोड़ना बहुत ज़रूरी है.
तुम्ही या ना इकडं. हां, तुम्ही या, उपस्थित राहा.
पैगाम प्यार मा पैगाम प्यार मोहब्बत का हम सुना क्यों नहीं देते?
अरे या या वकील साहेब या.
फिरका परस्ती जातिवाद को हम मिटा क्यों नहीं देते?
हाँ या या महाराज या.
फैलाते हैं जो चिराग नफरतों का धुआं भारत में, ऐसे चिरागों को हम बुझा क्यों नहीं देते?
अच्छा अच्छा, ओके ओके, चलेंगे चलेंगे, thank you. जले को आग कहते हैं, बुझी को राख कहते हैं, जिस राख से बनती है बारूद उसे विश्वनाथ कहते हैं, और विश्वनाथ जैसे गजानन काटे में बनते हैं.
बड़ा भारत बोला बढ़ता है उसी को
चला, thank you, धन्यवाद.